गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी सर्वात आवडता पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक. या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने पांढरे शुभ्र आणि नरमसूद मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण स्टफिंग रेडी करणार आहोत. त्यासाठी 1 चमचा तूप गरम करून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा खसखस, 3 ते 4 बदाम, 3 ते 4 काजू आणि 4-5 बेदाणे हे बारीक कट करून घेतले, तुपावर परतून घेतलेला आहे. 2 मिनटं तुपावर परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण नारळाचं चव 2 कप ॲड करणार आहोत. ज्या कपने आपण नारळाचं चव घेतोय सेम त्याच कपने आपण गूळ, तांदळाचं पीठ सगळं काही सेम कपने आपण मेजर करणार आहोत. आता नारळाचं चव तुम्हाला हवं तर तुम्ही खोवलेला घेऊ शकता, मिक्सरमध्ये बारीक केलेला किंवा मग किसून घेतलेला नाही. आणि तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनट किंवा ड्राय कोकोनट वापरलं तरी चालेल. हलकीशी चवमध्ये फरक पडतो पण मोदक अगदी उत्तम होतात. आता नारळाचा चव 3 ते 4 मिनटं आपण परतून घेतल्यानंतर त्याच्यात 2 कप आपल्याला गूळ ॲड करायचा आहे. मी गूळ पावडर ॲड केलेली आहे. तशाच पद्धतीने जर तुम्ही गूळ वापरत असाल अख्खा गूळ तर तो किसून घ्या, म्हणजे मग गूळ जो आहे तो पटकन वितळेल आणि किसल्यामुळे एक समान गूळ प्रॉपर असा मेल्ट होईल, कुठेच आपल्याला खडे राहणार नाही गुळाचे, त्याची काळजी आपण घ्यायची. आता हे छान सारण मिक्स करून हे बघा पूर्णपणे गूळ वितळला आहे आणि कन्सिस्टन्सी अशीच हवी आहे सारणाची. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा इलायची पावडर आपण ॲड करून घेणार आहोत. हे पुन्हा मिक्स करून घेणार आहोत आणि सारण जसं हलकंसं सैलसर आहे आत्ता दिसतंय तसंच आपल्याला ठेवायचं आहे. आणि आता गॅस बंद करून हे सारण थंड व्हायला ठेवायचं आहे. सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हलकं ओलसर हवं आहे, फार ड्राय नको, त्यासाठीच आपण परफेक्ट स्टेजवर गॅस बंद करून सारण थंड व्हायला ठेवायचं आहे. हे बघा हलकंसं ओलसर आहे, चमच्याने इझिली उचललं जातंय आणि जेव्हा आपण मोदक करू त्यावेळीसुद्धा आपल्याला त्रास नाही होणार. आता 1 कप दूध, 1 कप पाणी उकळलं की त्याच्यामध्ये किंचित मीठ आणि अर्धा चमचा तूप आपल्याला ॲड करायचं आहे. तूप फार जास्त ॲड करायचं नाही आहे. आता याच्यामध्ये 2 कप तांदळाची पिठी ॲड करायची आहे. हे रेग्युलर पीठ आहे जे आपण रेडीमेड मार्केटमधून आणतो ते. त्याच्यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर ॲड केलेला आहे. कॉर्नफ्लोअर, कॉर्नस्टार्च किंवा साबुदाण्याचं पीठ या तिघांपैकी तुम्ही काहीही याच्यामध्ये ॲड करू शकतात. ते ॲड केल्यामुळे काय होतं ना, बाइंडिंग प्रॉपर येते. आपलं जी पीठ तयार होतं, जी तांदळाची पिठी असते ती सॉफ्ट अशी तयार होते. तर अशा पद्धतीने लाटण्याने छान मिक्स झाल्यानंतर आता हे झाकून 5 मिनटं वाफ काढलेली आहे आणि गॅस बंद केला आहे. वाफेतच 10-15 मिनटं तसंच राहू दिलेलं आहे आणि आता ते हँडल होईल इतपत झालेलं आहे. आता हलकासा थंड पाण्याचा हात म्हणजे नॉर्मल पाण्याचा हात आपल्याला ओला करायचा आणि अशा पद्धतीने पीठ मळत जायचं आहे, म्हणजे आपल्याला चटका पण बसणार नाही आणि पीठसुद्धा छान मळलं जाईल. तर हलका हात ओला करत करत अशा पद्धतीने छान आपण पीठ मळून घेणार आहोत. पीठ अत्यंत तुम्ही तांब्याने सुद्धा मळू शकता, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. पीठ सॉफ्ट होणं गरजेचं आहे, त्याच्याने आपले मोदक छान होतील. आणि एवढे मी पेढे एवढे आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही जे काही गोळे करणार किंवा जे काही उरलेलं पीठ आहे तर एक टॉवेल ओला करून तो झाकून द्यायचा आहे. ओलसरच हवा कापड, त्याच्यामुळे काय होईल ना, आपलं पीठ ड्राय होणार नाही. आता आपण मोदक कसे करायचे ही मेन प्रोसेस आहे. सारण रेडी आहे, पिठी रेडी आहे. तर काय केलेलं आहे, तांदळाचं ड्राय पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पिठी बुडवून तांदळाची आणि अशा पद्धतीने हाताने असे पातळसर मी पोळी कशी करतो पातळसर हातावर भाकरी तशी करून घेतलेली आहे. पण समजा तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही लाटूनसुद्धा करू शकता. व्हिडिओमध्ये ते सुद्धा दाखवलं आहे की लाटून कसे बनवायचे आणि कळ्या कशा घ्यायच्या ते सुद्धा बोटं मी दाखवले आहेत. तर अंगठा आणि रिंग फिंगर बाजूचा जो बोट असतो तो घेऊन त्याच्याने पिंच करत जायचं आहे अशा पद्धतीने. आणि 11 कळ्या माझ्याबरोबर झालेल्या आहेत मोदकाच्या. आता याच्यामध्ये सारण भरून जे कळ्या बंद करताना एकाच दिशेने आपल्याला कळ्या बंद करायच्या आहेत, त्याच्याने मोदकाचा शेप छान येतो आणि कळ्या एकसारख्या होतात. तर हा आपला हाताने केलेला मोदक तयार आहे. आता लाटून कसा करायचा तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. लाटायला सुद्धा एक तांदळाच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो तांदळाच्या पिठात बुडवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला लाटायला सोपा जाईल. तो लाटायचा, ट्रान्सपरंट दिसेल एवढा लाटायचा. आणि आपण एक वाटी घ्यायची, मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे मोठी वाटी किंवा काय ज्याला छान काट असतील, आणि ते मिक्स करत असं हे बघा असं हलवून हलवून आपण हे अशा पद्धतीने पोळी काढून घ्यायची छोटीशी. आता याच्या आपण पुन्हा कळ्या पाडून घेणार आहोत. ही पद्धत अगदी सोपी, प्रत्येकाला जमेल, कारण की लाटून प्रत्येकालाच इझिली जमू शकतं आणि एकसारखं आपलं बाहेरचं आवरणसुद्धा येतं. आता याच्यामध्ये पुन्हा आपण एक स्टफिंग भरून घेऊन पुन्हा कळ्या बंद करताना एकाच दिशेला बंद होतील याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे मग आपल्या कळ्या छान येतात, दिसायला मोदक सुंदर दिसतात. चवीला तर ते सुंदर होणारच आहेत, कारण की आपलं सारण आणि बाहेरची पिठी अगदी परफेक्ट झालेली आहे. आता अशा पद्धतीने ते बंद करून सगळे मोदक करून घ्यायचे. मोदक ओल्या कपड्याने झाकून द्यायचे आहेत, म्हणजे ते ड्राय होणार नाही. पुन्हा एकदा दाखवते की कशा आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला सारण भरून बंद करायचं आहे. व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच हा आवडला असेल, त्यामुळे लाईक करा, शेअर करा फ्रेंड्सला, ज्यांना उकडीचे मोदक करायला आवडतात, ज्यांना खायला आवडतात त्यांनासुद्धा शेअर करा आणि ज्यांना वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला आवडतात त्यांनासुद्धा शेअर करा. आणि नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेणार आहोत. आणि तुम्ही जर उकडीचे मोदक दरवर्षी बनवत असाल तर कमेंटमध्ये येस टाईप करायला विसरू नका. तर सगळे मोदक आपले रेडी झालेत. या मेजरमेंटने प्रॉपर 21 मोदक तयार होतात. जरी मी व्हिडिओमध्ये दाखवताना तुम्हाला कमी दाखवलेत, पण प्रॉपर 21 मोदकांचं हे सगळं मेजरमेंट आहे. आता मोदक मी खाली चाळणी घेतली, त्याच्यावरती हळदीचं पान ठेवलं आहे आणि ओले करून आपल्याला मोदक हे असे ठेवायचे आहेत. पाण्यात हलके बुडवायचे आहेत, म्हणजे मग ते स्टीम छान होतात, वाफ छान लागते. आता हळदीचं पान नसेल किंवा मग केळीचं पान नसेल तर तुम्ही नॉर्मल चाळणीला तूप लावा आणि त्याच्यावरती हे मोदक स्टीम करा. मी केशरच्या काड्या लावून घेतलेल्या आहेत. हलक्या पाण्यामध्ये ओल्या करत करत त्या केशरच्या काड्या लावल्या आहेत, ज्याच्याने चव आणि रंग छान येतो. आता पाण्यामध्ये सुद्धा हळदीचे पानं टाकून घेतलेत. पाणी उकळतं असताना त्याच्यावरती मोदक ठेवले आणि बरोबर 8 मिनटं मी स्टीम करून घेतलेलं आहे. गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आहे, अगदी उकळतं पाणी असलं पाहिजे असं. आणि 8 मिनटानंतर बघू शकतात मोदक परफेक्ट असे शिजले आहेत. तुम्ही 10 ते 12 मिनिटांनी सुद्धा ते मोदक जर उकडवले तरी ते रबरसारखे होतात, म्हणून 8 मिनिटाच्या वर मोदक शिजवू नका. आता आपले सगळे मोदक तयार झाले आहेत. नैवेद्यासाठी आपलं पान तयार आहे. आपण गणपती बाप्पाला नैवेद्य देऊ आणि नक्कीच हे उकडीचे मोदक बनवू. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी गरम आहे, एकदम वाफळता मोदक आहे. आतलं सारण बघा कसं रसरशीत आहे आणि पारीसुद्धा खूपच जाड नाही, खूप बारीक नाही, परफेक्ट असं आपलं मोदक तयार झालेले आहेत. तर चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशाच पद्धतीने मोदक बनवून घ्या, नक्की ट्राय करा आणि पुन्हा माझ्या पेज.